नमस्कार, मी प्रल्हाद मोतीलाल सोनवणे, कृषी विभागात उपविभागीय कृषी अधिकारी या पदावरून दोन हजार एकवीस जून दोन हजार एकवीसला मी ज्यावेळेस रिटायर झालो, त्याच्या आधीसुद्धा आणि त्याच्यानंतरसुद्धा मी वडिलोपार्जित शेती आहे. आमची पस्तीस एकर शेती वडिलोपार्जित आहे आणि ती मी शेती करण्याच्या दृष्टिकोनातून तदनंतरसुद्धा प्रयत्न करतो आहे आणि आता माझी शेती मी स्वतः त्या ठिकाणी पाहतो आहे. कृषी विभागातील वेगवेगळे अनुभव ज्यावेळेस लक्षात घेतले त्यावेळेस कोणती पीक पद्धती अवलंबायची असे विशेष त्या ठिकाणी प्रश्न पडतात. फळबाग पद्धतीची पीक पद्धती अवलंबायची का भाजीपाला पद्धतीची पीक पद्धती अवलंबवायची की त्या ठिकाणी दुग्धोत्पादनाच्या दृष्टिकोनातून शेती करायची, असे असंख्य प्रश्न आहेत. आणि त्यात मी वडिलोपार्जित जी पिकं आहेत त्या पिकांमध्येच आपण आपल्याला शाश्वतता मिळते का या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो आहे. आणि आमच्याकडे महत्त्वाची पिकं पूर्वी भुईमुग महत्त्वाचं पीक होतं धुळे जिल्ह्यातलं. तदनंतर मिरची दोंडाईचा म्हणून प्रसिद्ध आहे. कापूस वडिलोपार्जित त्या ठिकाणी घेतला जातो. ज्वारी, बाजरी, मूग. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने लोक आमच्याकडे मूग पेरायचे. मूग पेरल्यानंतर त्या ठिकाणी रब्बी ज्वारी ही पीक फेर पिकाचं फेरपालट त्या ठिकाणी होता आणि अत्यंत कमी खर्चात प्राण्यांना चारा मिळेल या दृष्टिकोनातूनची पीक बत पद्धती होती. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. मजूर मिळणे आणि हवामा हवामानात झालेला बदल यामुळे ती पीक पद्धती मागे पडलेली आहे. आणि आजसुद्धा मग त्या ठिकाणी कोणती पिकं घ्यायचीत या दृष्टिकोनातून या ठिकाणी शाश्वततेच्या दृष्टिकोनातून अभ्यास अद्यापही चालू आहे. मूग पीक मागे पडून आता तर आमच्याकडे काही शेती ही खरीप हंगामामध्ये मुद्दाम पड ठेवायला लागलेले आहेत आणि त्या ठिकाणी फक्त रब्बीमध्ये हरभरा हे सुद्धा पीक आता शेतकरी अवलंबतात. पण त्या दृष्टिकोनातून मी ह्यावर्षी कांदा, कापूस, मका, मूग, भुईमूग, तूर इत्यादी पिकं या ठिकाणी मी पेरलेली आहेत. गेल्या चार पाच वर्षापासून मी हीच पिकं घेतो किंवा त्यापूर्वीसुद्धा शेती करीत असताना हीच पिकं त्या ठिकाणी घेतलेली आहेत. ह्यातनं बरेचसे काही अनुभव त्या ठिकाणी मला मिळालेले आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा अनुभव म्हणजे मी गेल्या दोन वर्षापासून नांगरटी करत नाही आणि रोटावेटर तर मी बंदच करून टाकलेला आहे. रोटावेट नांगरटी केल्यानंतर उन्हाळ्यात रोटावेटर करायचं आणि मोठ्या प्रमाणावर वा वादळामध्ये धूळ, आपल्या शेतातली माती धुराळा म्हणून बाजूच्या शेतांमध्ये सुपीक माती उडते, ते सुद्धा एक प्रकारे मोठ्या प्र प्रमाणातली धूप आहे. परंतु माझ्याकडे एक ट्रॅक्टर आहे कुबोटा चोवीस हॉर्सपॉवरचं आणि त्याच्याने मी टिलर करणे आणि पास मारणे या पद्धतीने मला त्या ठिकाणी जमतं आहे. परंतु कृषी विभागात काम करत असताना सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याचे प्रचार आणि प्रसिद्धी आम्ही त्यावेळेस केलेली होती. जीवामृत बनवणे, दशपर्णी अर्क बनवणे आणि त्याचेसुद्धा प्रयोग या ठिकाणी मी करतो आहे. आणि शाश्वततेच्या दृष्टिकोनातून ते जे सेंद्रिय पद्धतीचे, जैविक पद्धतीचे जे प्रयोग आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी शाश्वतता निर्माण करताना मला दिसत आहे.
आयली बाय ती दुसरी.